अन्नधान्य आणि खाद्यधान्यावर 5% वस्तू आणि सेवा कर म्हणजे जीएसटी आकारण्याच्या निर्णयाच्या निषेधार्थ शनिवार दिनांक 16 जुलै रोजी देशव्यापी बंद पुकारण्यात आला आहे. या बंदमध्ये पिंपरी चिंचवडमधील अन्नधान्य व्यापारी आणि किराणा दुकानदार सहभागी होणार असून देशव्यापी बंदला पाठिंबा दर्शवला आहे. pimpri chinchwad ड्रायफ्रूट आणि किराणा असोसिएशन आणि federation of association Pimpri Chinchwad merchant chamber या संघटनांनी देशव्यापी बंदला पाठिंबा दर्शवत वाढत्या जीएसटीला विरोध केला आहे. महाराष्ट्र फेडरेशन व्यापारी संघटनांची राज्यव्यापी बैठक नुकतीच झाली. यामध्ये federation of association of Pimpri Chinchwad उद्योग व्यवसाय व्यापार क्षेत्रातील 25 संघटनांची शिखर संघटना अशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या संघटनेने सुद्धा भारत बंदला पाठिंबा दिलाय. तसेच यामध्ये सर्व छोट्या मोठ्या संघटनांनी या देशव्यापी बंदला पाठिंबा दर्शवला आहे. जीएसटी कर हा एक मोठा जिजिया कर आहे. आजपर्यंत कुठल्या सरकारने तो लावला नाही. मात्र जीएसटी काउन्सिलकडे पैसे असताना व्यापाऱ्यांना अधिकचा भुर्दंड लावला जाणार आहे. त्यामुळे केंद्र सरकार विरोधात सर्व व्यापारी एकत्र येऊन लढा देणार आहेत, असं मत pimpri chinchwad शहरातील व्यापारी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलंय. याच बातमीचा आढावा घेतला आहे आमचे विभागीय संपादक रोहित खरगे यांनी. पाहूयात.
नमस्कार, मी Govind Pansare, federation of association of Pimpri चिंचवडचा आत्ता अध्यक्ष म्हणून काम करतोय. माझ्या शेजारी बसलेले आहेत ते श्यामशेठ मेघराजानी, हे pimpri chinchwad व्यापारी महासंघाचे मर्चंट चेंबरचे अध्यक्ष आहेत. आणि आम्ही आत्ता जो शेतमालावर GST charge केला जाणार आहे 5%, म्हणजे सर्व कडधान्य वगैरे असू द्यात, त्याच्याकरता Pune merchant chamber, Maharashtra federation of व्यापारी संघटना याची जी मिटिंग झाली त्याच्यामध्ये आम्ही उपस्थित होतो. आणि त्यावेळेला आम्ही आत्ता जो त्यांनी बंद पुकारलेला आहे त्याला आमच्या व्यापारी महासंघ फेडरेशनचा पूर्ण पाठिंबा आहे. कारण यापूर्वीच्या कुठल्याही सरकारने शेतमालावर किंवा धान्यावर GST लावला नव्हता आणि तो अन्याय करून हे सरकार सामान्यातल्या सामान्य माणसाला, गरिबातल्या गरिबातल्या माणसाला केंद्रबिंदू जो असतो त्याच्यावर मोठा अन्याय करत आहे. त्याला आमचा पूर्ण पूर्ण कडक विरोध आहे आणि त्याच्याकरता आम्ही बंद पुकारणार आहोतच आणि त्याच्यात सक्रिय सहभागी होणार आहोत. कलेक्टरांना या प्रकारचं निवेदन उद्या आम्ही देणार आहोत. आणि तशा प्रकारचं स्थानिक खासदार जे आहेत, स्थानिक आमदार आहेत, यांनी आमच्या भावना त्यांना कळवाव्यात केंद्र सरकारला, GST काउन्सिलला, याकरता त्यांना निवेदन देणार आहोत. कारण हा एक मोठा जिजिया कर आहे, कधी कुठल्या सरकारने लावला नाही आणि तो आम्हाला GST काउन्सिलला एक फार मोठं लाखो कोटीत उत्पन्न मिळतं सगळ्या माध्यमातनं, तरीसुद्धा GST काउन्सिलकडं पैसा असताना मोठा त्यांना या पद्धतीनं अशा पद्धतीनं सामान्य माणसाला, ग्राहकाला भरडणं हे योग्य नाही आहे. त्याकरता आम्ही जसा LBT करता आंदोलन उभा केलं होतं, वेळ पडली तर तशा प्रकारचं आंदोलनसुद्धा आम्ही उभारायला तयार आहोत. तेव्हा याला आमचा पूर्ण विरोध आहे. हे आम्ही आणि याचे परिणाम येत्या लोकसभा विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या मध्ये होतील, उमटतील प्रतिसाद त्याचे. त्यामुळं सरकारने या बाबतीत योग्य तो विचार करून GST काउन्सिलच्या येणाऱ्या 18 तारखेच्या मिटिंगमध्ये अशा प्रकारचा अन्यायकारक हा जिजिया कर आमच्यावर लादू नये अशी आमची न्यायभूमिका आहे आणि या बंदला आमचा पूर्ण पाठिंबा आहे आणि हरताळला पाळणार आहोत आम्ही.
GSTबद्दल बोलायचं असं आहे की 5% जे GST नवीन सरकारने आकारलेली आहे नॉन ब्रँडेड आयटम्सवर, ऑलरेडी ते 5% GST जे ब्रँडेड आयटम्सवर आहे आणि 5% GST जे लूज मालवर अनब्रँडेडवर लावलेली आहे ते त्याच्यावर गोरगरिबावर परिणाम येणार आहे. आणि दुसरी का गोष्ट, महागाई वाढणार आहे. ऑलरेडी दाढी एवढी महाग आहे आणि त्याच्यावर छोटे छोटे जे दुकानदार आहे त्यांनी व्यवसाय करावा कसं काय ह्याचे हे. आणि दुसरी गोष्ट, जे पुणा मर्चंट चेंबरनी जे बंद पुकारला आहे 16 तारखेला, त्याचा आम्हाला आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे.